वेगवान पळणं वेड्या माणसाला सुद्धा जमू शकतं, पण थांबायचं कुठं यासाठी अक्कल लागते. हो म्हणण्यासाठी काहीच अक्कल लागत नाही, पण नाही म्हणण्यासाठी विचार करावा लागतो. न विचार करता नाही म्हणता येत नाही. त्यामुळं नाही म्हणणं ही सुद्धा एक प्रचंड मोठी ताकद आहे. आपल्या मुलांना the power of say no शिकवलं पाहिजे. काय व्हायला लागलं माहिती आहे की मुलांनी चॉकलेट मागितलं, घे बाळा. पुढच्या वेळेस 10 रुपयावालं चॉकलेट मागितलं, घे बाळा. पुढच्या वेळेस 20 रुपयावालं चॉकलेट मागितलं, घे बाळा. कपडे मागितलेल्या क्षणाला दिला जात आहेत. चप्पल फाटण्याच्या अगोदर नवीन चप्पल येते. सौंदर्य प्रसाधनं अर्धी शिल्लक असताना फेकली जात आहेत आणि पुन्हा नव्यानं आणली जात आहेत, कारण लेकरांना नको म्हणल्यावर जे त्रास होईल तो नको बाबा. होतंय असं की ही अवस्था अशी येईल एक दिवस पालक हो तुमची, की ज्या दिवशी तुम्ही पहिल्यांदा नो म्हणाल ना, त्या दिवशी तुमचं बच्चू आक्रस्ताळपणा करेल, सगळं डोक्यावर घेईल घर आणि सगळ्या नातेसंबंधाची अशी वाट लावून टाकेल. कारण त्यांनी नाही असं ऐकलेलंच नाहीये आणि तुमची पण कधी हिंमत झाली नाही नाही म्हणायची. आणि तुम्ही हिंमत कशी करू शकता नाही म्हणण्याची, असं लेकराला वाटायला लागतं. आणि मग तिथे घरातला सगळ्यात मोठा स्ट्रेस तयार होतो. त्यामुळं आपल्या लेकराला नाही ऐकण्याची सवय कशी लावायची? सोपं काम आहे. लेकरांनी मागितलेली गोष्ट कितीही योग्य असली तरी त्याला सांगायला पाहिजे आपण की बाळा आज शक्य नाही, आपण उद्या किंवा परवा घेऊया, या शनिवारी निश्चित घेऊया. हो, आपण दिलेला शब्द जरूर पाळूया, पण त्याला वाट बघण्याची सवय लागू द्या. होतं असं की तुम्ही त्याच्या तोंडून शब्द बाहेर पडतो आणि तुम्ही आणून देता, ह्या एवढ्या जवळ गोष्टी होतात ना की त्यामुळं लेकरांना नाही ऐकणं शक्य होत नाही. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी प्रत्येक गोष्टीत सांगायला सुरुवात करा. वही संपली त्याच्या अगोदर 4 दिवस सांग बाळा आम्हाला. तसं नाही केलं, अचानक सांगितलं, सांगा शक्य नाही आज आणणं, ॲडजस्ट करा, 2 दिवसांना आणून देतो.
हे घड्याळ पाहिजे, ती वस्तू पाहिजे, अशीच सायकल पाहिजे, गाडी अशीच पाहिजे. थांबा जरा, कारण जगामध्ये सगळ्या अपेक्षा कुणालाही कुणाच्याही पूर्ण करणं शक्य नाही. त्यामुळं नाही ऐकायची सवय नाही झाली तर एक दिवस तुम्हाला त्याचा मनस्ताप होईल आणि त्या दिवशी तुमच्याकडं पर्याय फक्त सहन करणं असेल. म्हणून त्याच्यावर आजपासून काम करायला सुरुवात करा. नमस्कार, मी अशोक रामराव देशपांडे, Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतोय. ॲडमिशन चालू झाले आहेत, लवकरात लवकर या, कारण ही शाळा एका वेगळ्या इनोव्हेशननी चालते, एका वेगळ्या इन्स्पायरेशननी चालते. आणि हे सगळं कसं होतं आपल्या लेकरातल्या बदलासाठी मिडास टचचं पुढच्या वर्षाचं आपलं ॲडमिशन पक्कं करून घ्या. नमस्कार.